जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने कमेंट्स केली आणि लाईव्ह चालू. जेवण झालं का? आताच बघितलं गरीबाचे झाड व्हिडिओ. ताईन ते कसे आहेत स्वराज? आज चारा पण नाही भेटला दादा आपल्याला अजून काही. डोक्याला टेन्शन झाले आज. चारा असल्यावर काय नाही वाटत, पण चारा नसल्यावर लई वैताग होतोय. नमस्कार ताई, नमस्कार. दिगंबर दादा, जय मल्हार, जय बाळूमामा. व्हिडिओ बघा सर्वांनी आपले शॉर्ट व्हिडिओवर बघत चला. दादा जय मल्हार. बाळूमामाच्या नावाने चांगले. दादा साहेब जा का जेवण? दादा जेवण झालं का? शॉर्ट व्हिडिओ बघत चला. बोला सर्वांनी पटापट कमेंट्स करा छान छान. होय ताई, तुमचं माझं पण झालं दादा. आज सकाळी खिचडी बनवली होती नाश्त्याला. मी काय खाल्ली नाही, मला आवडत नाही, यांनीच खाल्ली. आणि नंतर घेवड्याची शेंगाची भाजी सुकी आणि चपाती बनवली होती, दूध होतं. काम काय चालले दादा? गणपती भाऊ बोला. दादा कुठे गेलेत? तर गेलेत गा चारा बघायला. बकरं चारलेत आणि आज आपल्याला चारा नाही, मग त्याच्यामुळं आज जरा डोक्याला बोरच आहे. बकरं थांबले तिथं माळरानावरच थांबवली. जय मल्हार हो साहेब. <laughs> जय मल्हार उमाकांत दादा. जय बाळूमामा. शॉर्ट व्हिडिओ बघत चला सर्वांनी. बाळूमामाच्या नावानं चांगले. जय अहिल्या. तुम्ही कुठून बोलता, कोणता जिल्हा?